रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासुर स्टेशन व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 9 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 9000 क्विंटलची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 3200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3385 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे सरासरी कांदे 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3301 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3252 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांदवड येथे सरासरी कांदे 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3190 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3180 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3340 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर देवळा येथे सरासरी कांदे 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3124 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदे 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3380 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3250 ते 3350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3000 ते 3095 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 3000 रुपयापासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1800 ते 2505 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चाळीसगाव येथे आज सरासरी कांदे 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे लॉट 3337 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासुर स्टेशन येथे सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3260 रुपये क्विंटलपर्यंत विकला. इंदौर मंडी येथे आज 45,000पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे 2800 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2500 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक दोन लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत इंदौर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.